9 नोव्हेंबर 1995 रोजी लीगल सर्व्हिसेस अथॉरिटी अधिनियम लागू झाला आहे. गरीब, आर्थिक दुर्बल घटकातील लोक केवळ आर्थिक कारणामुळे त्यांच्यावर होणाऱ्या अन्यायाच्या न्यायापासून वंचित राहू नयेत, याकरिता भारतीय राज्यघटनेत कलम 39 क या तरतुदीनुसार न्यायमूर्ती भगवती यांच्या अध्यक्षतेखाली कमिशनची नियुक्ती करण्यात आली होती. त्या कमिशनच्या शिफारसीनुसार लागू झालेल्या लीगल सर्व्हिस अथॉरिटी अधिनियम म्हणजेच 9 नोव्हेंबर हा दिन विधी प्राधिकरण म्हणून साजरा केला जात आहे. Pune जिल्हा न्यायालयातील विधी प्राधिकरणाचे अध्यक्ष न्यायमूर्ती चांडक व सचिव न्यायमूर्ती मंगल कश्यप यांनी Pune जिल्हा विधी प्राधिकरणाकडून देण्यात येत असलेल्या विधी सहाय्यबाबत तसेच विविध सामाजिक संस्थांच्या वतीने केलेल्या कायदेविषयक जनजागृतीच्या छायाचित्रांचे न्यायालय आवारात प्रदर्शन भरून लोकांना माहिती देण्यात आली. या कार्यक्रमाचे उद्घाटन विधी प्राधिकरण अध्यक्ष व सचिव यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाबाबत विधी प्राधिकरणाचे अध्यक्ष न्यायमूर्ती चांडक व सचिव मंगल कश्यप यांनी माहिती दिली आहे.
नमस्कार, मी मंगल दीपक कश्यप, सचिव, विधी सेवा प्राधिकरण, Pune. आज 9 नोव्हेंबर ही तारीख आहे. या तारखेचं वैशिष्ट्य असं आहे की हा जो दिवस आहे हा आपण विधी सेवा प्राधिकरण दिन म्हणून साजरा करतो. 9 नोव्हेंबर ही तारीख ज्या आठवड्यात येते तो संपूर्ण आठवडा आपण नालसा वीक म्हणून साजरा करतो. तर नालसा वीक म्हणजे राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण ह्याला नालसा असं म्हणतात शॉर्ट फॉर्ममध्ये. आणि हा जो कायदा आहे विधी सेवा प्राधिकरण कायदा हा 11 ऑक्टोबर 1987 रोजी अस्तित्वात आला. त्यात अनेक बदल सुचवले गेले आणि शेवटी त्याची अंमलबजावणी जी झाली ती 9 नोव्हेंबर 1995 रोजी झाली. म्हणून 9 नोव्हेंबर हा दिन आपण विधी सेवा प्राधिकरण दिन म्हणून साजरा करतो. या कायद्याचे जनक माननीय जस्टिस भगवती हे आहेत आणि आपण या विधी सेवा प्राधिकरणाच्या कार्यालयाच्या बाहेर मोकळी जी जागा आहे तिथे हे प्रदर्शन भरवलेलं आहे. या प्रदर्शनाचा उद्देश असा आहे की जनसामान्यांपर्यंत विधी सेवा प्राधिकरण पोहोचले पाहिजे आणि जनसामान्यांनी विधी सेवा प्राधिकरणापर्यंत पोहोचले पाहिजे. रीच टू अनरीच म्हणजे सर्वसामान्यांपर्यंत, तळागाळातल्या लोकांपर्यंत कायद्याची माहिती पोहोचली पाहिजे. अनेकांना विधी सेवा प्राधिकरण म्हणजे काय हेच माहिती नसतं. कुठल्या मोफत सुविधा आपल्याला मिळू शकतात, कुठल्या सरकारी योजना आहेत, त्याचा लाभ आपल्याला मिळू शकतो हे त्यांना माहिती नसतं. म्हणून विधी सेवा प्राधिकरण हे कार्य करत असतं आणि वर्षभरात आम्ही काय काय कार्य केलेलं आहे त्याचा संपूर्ण आढावा आणि विविध कायद्यांविषयीची माहिती या प्रदर्शनात दाखवलेली आहे. आपण या प्रदर्शनाचा लाभ सर्वांनी घ्यावा अशी मी सगळ्यांना विनंती करेन.